नमस्कार बंधू.
नमस्कार.
मी राणीचे बांबरुड या गावात आलेलो आहे. तर आपलं भाग्यश्री ॲग्रोचे स्पीड फवारणी केलेली आहे तुम्ही.
हो.
तर तुमचं नाव काय आहे पूर्ण?
विशाल संजय पाटील माझं नाव आहे. मी बांबुडीतला रहिवासी आहे.
हं.
मी भाग्यश्री ॲग्रोचं स्पीड वापरलं आहे, पंचवीस दिवस अगोदर वापरलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता किती जवळजवळ कैऱ्या लागलेल्या आहेत झाडाला. आणि
कोण
आणि हे बघून घ्या, त्याचा रिझल्ट खूप छान आलेला आहे.
थांबो.
मी पंचवीस मिली पर प्रतिपंपाला वापरलेला आहे. त्याचा रिझल्ट आज मला दिसून येत आहे.
हा.
कैरीचं कैरीचा आकार बघा केवढा झालेला आहे आणि वा हे करण्यासाठी पुढ्या फुलांचं प्रमाण वाढवतं, त्याच्यासाठी फार उपयुक्त आहे.
आणि तुम्ही कोणाकडनं घेतलेलं होतं हे?
आम्ही हे सुरेश बडगुजर यांच्याकडून आणलेलं होतं.
सुरेश बडगुजर यांच्याकडून.
हां हां.
म्हणजे तुम्हाला स्पीडची फवारणीचा रिझल्ट चांगल्या प्रकारे मिळाला.
रि रिझल्ट भरपूर छान आलेला आहे त्याचावाला.
हां.
मी दरवर्षी दोन वर्षापासून कंटिन्यू वापरत आहे.
तुम्हाला किती दिवस झाले आता याला फवारणी करायला?
याला फवारणी करायला मला पंचवीस दिवस झालेले.
पंचवीस दिवस झाले.
हां,
म्हणजे पहा, याचे कैरीची साईज जवळजवळ घेतलेली आहे आणि कैरीची साईज वाढलेली आहे.
साईज बघून घ्या, वाढलेली आहे.
म्हणजे तुम्ही समाधान आहे बुवा.
हो, भरपूर समाधानी.
आणि आता.